या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे. धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
हे 2 किलो चांगलं तांदूळ, हे 1 किलोचं पुडा आहे. हे गावातनं लोक गोळा केलेले तांदूळ आहे. हे गव्हाचं पीठ आहे 2 किलो, साखर पाव हा अर्धा किलो, रवा अर्धा किलो, अक्का मसूर पावशेर, मूग डाळ पावशेर, मसूर डाळ पावशेर, बबुल कोलगेट, मीठ अर्धा किलो, संतूर साबण 1, मारी बिस्किट पुडा 1, टाईट निरमा 1, GS powder 1, toast 1, wheel साबण 1.
अर्धा किलो,
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाना उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे अन भय हे विरुदे, आशा असू दे अन करुणा झरू दे.
घे हृदयाशी स्वप्नांची पाखरे,
या विश्वाची आम्ही लेकरे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे धैर्याला निष्ठा अन अभिमान दे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे धैर्याला निष्ठा अन अभिमान दे. कळू दे, स्मरू दे या भूमीचे देणे, फुलू दे, फळू दे हे तेजाचे गाणे, दे जगण्याचे झगमगते भान रे. या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे. दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे.
नसावी मनाला भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाना उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे अन भय हे विरुदे, आशा असू दे अन करुणा झरू दे.
घे हृदयाशी स्वप्नांची पाखरे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
नमस्कार, मी संजय गायकवाड, मनगोळी सरपंच व मी त्यांच्या वतीनं रमेश अण्णा आसबे, अकोल्याचे सरपंच यांच्या वतीनं आज आणि आज जे सीना नदीला पूर आलेला होता आपल्या, त्या पुराच्या पाण्यानं आपल्याकडे सगळं जे उद्ध्वस्त झालेलं होतं आणि त्यामुळं आपले ग्रामस्थ गावाच्या बाहेर इकडं तिकडं जे स्थलांतर झाले होते आणि त्यांच्यासाठी मदतीचा हात म्हणून सोलापूर जिल्हा शिरोळ तालुका आणि शेडशाळ ग्रामपंचायतीचे या ठिकाणी सरपंच, त्यांच्यासोबतचे सर्व सहकारी, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ आणि जे काय आलेले सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं जे आज आपल्या गावाला रेशन किराणा जे आपल्याला लागणाऱ्या संसार उपयोगी जे खायचे जे वस्तू आहेत त्या सर्वांचं एक सगळं मिळून साखर, शेंगा, शाबू सगळे जे आयटम आहेत ते जवळजवळ मला वाटतंय 16 आयटम त्यांनी त्यात पॅकिंग करून एक किट तयार केले आणि ते किट आज आपल्या अकोले गावाला त्यांनी तिथून जवळजवळ मला वाटतं 300 किलोमीटर अंतरावरून सगळ्यांच्या सहभागातून ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ लोकवर्गणीतून जे आपल्याला आज त्यांनी इथं आपल्याला मदतीचं जे एवढं किट जवळजवळ मला वाटतं 300 किट त्यांनी आज पोच केले आणि आज आमच्या आणि मनगोळी गावासाठी जवळजवळ 9 टन ऊस तिथून जनावरांच्या चारासाठी, म्हणजे एक शेतकरी आणि जे नागरिक आहेत त्यांची जी जनावरं आहेत त्याच्यासाठी काय नाही म्हणून तिथून त्यांनी 9 टन चारा मनगोळीच्या वतीनं आणि अकोल्याच्या बी वतीनं मी या ग्रामस्थांचा, शेडशाळ ग्रामस्थांचा पूर्ण पूर्ण मी आभारी आहे आणि ऋणी आहे. धन्यवाद.
गेल्या काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्याला पावसाचा तडाखा बसला आणि सीना नदीला महाभयंकर असा पूर या ठिकाणी आला. गेल्या कित्येक पिढ्यांनी या भागामध्ये महापूर पाहिला नव्हता, परंतु अचानक या ठिकाणी महापूर आला आणि अनेकांचे संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाले, अनेकांची घरं या ठिकाणी पाण्यामध्ये गेली, अनेकांची जनावरं सुद्धा या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेली, काही ठिकाणी स्थलांतरित झाले आणि या ठिकाणी माणसांचं आणि जनावरांचं सुद्धा हाल झालं. आणि आमच्या भागामध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका आणि शिरोळ तालुक्यातील शेडशाळ नावाचं आमचं गाव आहे, नरसोबावाडीच्या पूर्वेला एक 7-8 किलोमीटर.
दरवर्षी आम्हाला महापुराचा सामना करावा लागतोय. प्रत्येक वेळेला घरं सोडून बाहेर जावं लागतंय, स्थलांतर करावं लागतंय आणि त्यामुळं स्थलांतर करायचं आणि महापुराचं दुःख आणि वेदना काय असतात हे आम्हाला खूप जवळून आम्ही पाहिलेलं आहे. ते दुःख आमच्या भागातल्या नागरिकांनी अनुभवलेलं आहे. तुम्हाला कित्येक वर्षानंतर या महापुराचा तडाखा बसला, तुम्हाला तो तडाखा सहन झाला नाही आणि त्यामुळं या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू महाराजांचं एक दातृत्व आहे. जिथं जिथं ज्या ठिकाणी या ठिकाणी संकट निर्माण होईल त्या ठिकाणी मदत पोहोचवणं हे कोल्हापूर जिल्ह्याची एक परंपरा आहे आणि त्यामुळंच या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे, तुम्हाला सहकार्य व्हायला पाहिजे, या कठीण काळामध्ये आधार मिळायला पाहिजे, ही भावना आमच्या गावातल्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये जागृत झाली. शाळेला जाणाऱ्या लहान लहान मुलांनी सुद्धा आपल्या खाऊसाठी जे पैसे होते ते पैसे ग्रामपंचायतीकडे सुपूर्द केले आणि म्हणाले की त्या भागामध्ये लोकांचा हाल व्हायलाय आणि जनावरांचा हाल व्हायलाय, जनावरांना चारा मिळायला पाहिजे, लोकांना या ठिकाणी अन्नधान्य मिळायला पाहिजे. आणि म्हणून ग्रामपंचायतीतील सगळे सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि त्याबरोबर सगळे सहकारी मित्र, सगळं गाव संस्था या ठिकाणी एकत्रित आले आणि सगळ्यांनी या ठिकाणी आपापल्या ऐपतीप्रमाणे या ठिकाणी मदत केली आणि आपणाला अकोले आणि त्याचबरोबर मनगोळी या गावासाठी मदत पाठवण्यासाठी या ठिकाणी शेडशाळ ग्रामस्थांनी या ठिकाणी आमच्या विभागामध्ये कवितके साहेब म्हणून BDO होते, त्यांनी आपल्याला या भागातील ही दोन गावं या ठिकाणी बाधित आहेत आणि या गावातील लोकांना त्याची जरूर आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही ती मदत पोहोचवा असं या ठिकाणी सांगितल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलोय. खरं तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचं ऐतिहासिक महत्त्व आहे की हिरकणी नावाची एक महिला होती, एक स्त्री होती आणि ती या ठिकाणी रायगडावर दूध घालण्याचं काम करायची आणि कोजागिरी पौर्णिमेचा हा आजचाच दिवस, त्या दिवशी गडाचे दरवाजे 6 वाजता बंद व्हायचे आणि 6 वाजता बंद झाल्यानंतर परत ते सकाळपर्यंत उघडत नव्हते. हिरकणीचं बाळ होतं, ती या ठिकाणी रायगडावरती गेली दूध घालण्यासाठी आणि दरवाजे बंद झाले. खाली गडाखाली तिचं बाळ होतं आणि त्या बाळाच्या ओढीनं ती या ठिकाणी सैरभैर झालेली होती. कधी एकदा मी खाली जाईन आणि माझ्या माझ्या मुलाला कुशीमध्ये घेईन आणि त्याला मी दूध पाजवेन असं त्याला झालेलं होतं. आणि या तिच्या मातृत्वानं, तिच्या आईच्या मायानं या ठिकाणी त्या ठिकाणी जागृत झालं आणि त्यामुळं मोठा असा एक कडा ज्या ठिकाणाहून उतरणं म्हणजे मृत्यूला मिठी मारणं एवढंच त्या ठिकाणी होतं. आणि तरीसुद्धा ती पुढचा मागचा विचार केला नाही. हजारो फूट खोल दरीत ती ती कडा उतरून त्या ठिकाणी खाली उतरले आणि आपल्या बाळाला बिलगले, त्याला दूध पाजवलं आणि या ठिकाणी एक माता काय असते, एक आई काय असते आणि तिची माया काय असते हे तिनं दाखवून दिलं. दुसऱ्या दिवशी कळालं की ती त्या गडाच्या कड्यावरून उतरली. शिवाजी महाराजांनी तिला बोलवलं आणि तिला साडी चोळीचं आहेर केलं आणि आईच्या मायापेक्षा मोठी ताकद दुसरी नाही असं म्हणून त्या कड्यावरून जी उतरली त्या कड्याच्या ठिकाणी एक बुरुज बांधला आणि तिला हिरकणी असं नाव दिलं. अगदी त्याच पद्धतीनं आमच्या भागातील लोकसुद्धा माऊलीच्या मायेचे आहेत आणि या ठिकाणी जे आपल्या ही लेकरं आहेत, ही जे जनता आहे ती तळमळते आहे असं वाटल्यानंतर त्या आमच्या भागातल्या लोकांनी त्या भागातल्या लोकांना आमच्या पाना फुटला आणि ते सगळी मदत या ठिकाणी तुमच्या दोन्ही गावांना पाठवलं. ही माया कायमपणे राहणार आहे. ज्या वेळेला आमच्या भागावर काही संकट येईल त्यावेळेला तुम्ही सुद्धा सगळ्यांनी साथ द्यावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी ही मदत घेऊन आमच्या भागातील लोकांच्या भावना या ठिकाणी जपला, त्याबद्दल मी शेडशाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि शेडशाळ ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.